अंकल का आप है सलामत। कितना वतन देखा आपने? हाँ। अंकल का पता वापस कर दिया। पैसा वापस कर दिया? पर क्यों? नहीं अच्छा लगता था। मैं पैसों के लिए खुद बैठने के आपका फोन उन्होंने तो दी दिया। पर एक बात समझ में नहीं आई, ये आंटी अंकल को पिटवाना क्या चाहते हैं भाई? अभी तो पता लगा पता लगा लेंगे, आप पहले से खत्म करो।
हाय.
नहीं, मैं
हाय हाय हाय, कशा आहात? Welcome, सुस्वागतम लाईव्हला. तब्येत बरी आहे का ना तुझी? ठंडी हवाए जादू जगाए मेरी. तुम्ही कशा? हो, मी ठीक आहे. तू कशी आहे? मेरी निगाहें है प्यासी प्यासी छाने लगा है नशा. आज लय कंटाळा आला बघ ना. आज सगळंच करायचं कंटाळा आला. सांडगा टाकायचा आहे, वीस किलोची ऑर्डर आहे, दहा किलो मसाल्याची ऑर्डर आहे. सांडगा आणि मसाला. आता आज मसाला आहे, आज नाही बाई, आज आज नाही करीत बाई, आज मग लय दुख थोबडाची आग होते. मग आज नाही करणार. वाळू घातल्यात मिरच्या, दहा किलो मिरच्या वाळू घातल्यात. सांडगा आता बाया बघायला लागली, बाया पण भेटना, बाया पण लय मथडायला लागल्यात. ते म्हणतात त्याला पैसे देऊन पण येत नाहीत माझ्या बाया. त्याला कसं माहिती का, रानात भट्टीवर किंवा मिस्टरच्या हाताखाली उधळायला पाहिजे ना. म्हणजे कसं माहिती का, तिकडं आपलं उधळतात इकडं तिकडं इकडं तिकडं पेक्षा त्या एक एक ठिकाणीचं काम नको, ते माझं कंबर दुखतं एक ठिकाणाचं. म्हणजे असं कसं चलत फिरत काम करतात ना, असं एका ठिकाणी बसून दुखतंय कंबर. मग म्हणतात ना ग बाया. अहो ताई, पाण्याचा लय प्रॉब्लेम झाला आहे, रात्री दुपारचं पाणी भरावं लागतंय, चौथ्या मजल्यावर पाणी येणार. हा, आता पाण्याचा तर सगळीकडेच प्रॉब्लेम आहे ना. आमच्या इकडे तर महिन्याला यायला लागले पाणी, काय सांगू. महिन्याला महिन्यातून आमचे दोन टँकर होते तर चारशे चारशे रुपयाचे, आठशे रुपयाचं पाणी आम्हाला महिन्यातून लागतं. सांगा तुम्ही काय काय कसं करावं माणसाने. हो, मग आता कसं आहे माहित नाही का?
असे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, लोक आहे ना, आता काय सांग, मै तर मै मै सुद्धा पाठ दुखा. अं, ताई तुम्हाला काय मी आहे मला विचारा ना ताई, होय पर्सनल कशाला विचारताय तुम्ही? नेहमी मी तुमची कमेंट बघते, तुम्ही एकच कमेंट टाकताय हीच. अं, मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला मराठी समजत नाही वाटते ताई, होय का इंग्लिशमध्ये सांगू तुम्हाला का दुसऱ्या भाषेत सांगू काही? होय तुम्हाला समजायला गेलंय का एकदा सांगलेलं? अं कशाला मा याच्याबद्दल विचारताय होय? हा जान्हवीला पोरं नाहीत वाटतं. जान्हवी लेकर बाळ नाही का तुला? आ दुसऱ्याला म्हणते तू माहित, कशाला म्हणायचं मला लेकर बाळ आहेत. आ लेकरा बाळावाली आहे मी, तुला नसते लेकर बाळ, तू अशीन माहित आहे ना कोण, समजून जा कोण आहेस तू तर. मग मी बोलले तुला रागीन. शाने लगा. हा मग मला तेच म्हणायचं, तू तेच आहेस ना, त्याच्यामुळे तू दुसऱ्याला टाकतेस बघ. बघ आता कशी आली अवकातीवर, बरोबर आली का नाही अवकातीवर? तुला काय सांगायला आले मग मी ते कवाची, तुला तेच सांगायला लागले ना मी जान्हवी, तुला ते सांगायले, तू त्याच कॅटेगरी मधली आहेस. कारण की आहे ना तुझं कसं झालंय मागं ना पुरण गोसाय रड असं झालंय बघ तुझ्यावालं. तुला अग्नी डाग लावायला सुद्धा कोणी नाही बघ, बेकार कंडिशन आहे त्यावाला. जान्हवी एका कोपऱ्यात पडलीस ना तर किडे पडते ना तुला. मग तेच म्हणले ना रीना, ही जान्हवी एका कोपऱ्याला पडली ना, हिला आधी ठोकून घेते लोक, नंतर हिला किडे पडते, बघणार सुद्धा नाही हिला कोणी. खरी गोष्ट सांगायची म्हणजे. आणि एखाद्याचा हा हा काका घेऊ नको बघ. आणि मी कधी कोणाला बळच शिवी देत नाही किंवा कधी कधी कोणाला बळच मी हे नाही करीत. काय कधी कोणाला मी बळच बळच कधीच कोणाला बोलत नाही. आता तू तुझी अवकात दाखवायलीस, तू तुझी लायकी दाखवायलीस इथं येऊन, होय याचा अर्थ तू किती लायकीची आहेस हे दिसतंय तुझ्या कमेंटून. तू एखाद्याला म्हणती तू वांजुटी आहे, वांजुटीचा शब्द तुला माहित आहे काय येतो?
माहित आहे, त्या घरामध्ये एक ना एक फायदा होईन बघ वांज, तेव्हा तुला समजन काय असते वांजुटी शब्दाचा अर्थ. असं मग कसं आहे माहिती आहे का, तुम्ही मला म्हणताय मला काही नाही लागत, कारण की मी कधी कोणाचं मन नाही दुखीत बोलत. पण जर तुम्ही कोणाचं मन दुखीत असताना तुम्हाला बरोबरचे श्राप लागणार. मही लायकी नको बघू ग, मही लायकी सारी दुनिया बघती. आज मही लायकी मी दाखवते म्हणून दुनिया मला प्रेम देते, एवढी महा आदर करते. तुझ्यासारखी नाही. तू कोण्या कोपऱ्यात पडली असशील ना हे सुद्धा माहीत नसल, तरी लोक तुला ठोकून जात असते ना. तुझी बघ आधी कशी लायकी आहेत. जादू जगाए. बस बोटा बोटाने खातात, नंतर भरलं नाही तर वर पाहायला लागतात. हा वर पाहायला लागली ना मग ती आता गु वर पाहायला लागली की मायाला. मी नाही चिडत, मग हैसियत मला माहित आहे, मी काय आहे ते माहित आहे. होय, खरं आहे का खोटं आहे? आणि चिडले असेल तुला एक दिवस ब्लॉक करून टाकला असतं, पण मला बघायचं तुझी लायकी काय आहे ते. हो की नाही? तुझ्यासारखी लायकी कळली म्हणजे अशी दाखवली ना जगाला तर चांगलं वाटते जरा. होय, अशी गोष्ट आहे ती. बघ तुझ्या घरामध्ये कोण ना कोणतरी होणार. हा, ध्यानात ठेव बात. ठंडी हवाएं जादू जगाए मेरी निगाहें है प्यासी प्यासी. तुला वाटलं कोण विचारतं का आमच्या ताईची काय लायकी? हा मग मी तेच म्हणले ना, तिची काय लायकी. जान्हवीला सर लोक ठोकू ठोकू घ्यायला लागले बघा. जान्हवीला बुधवार पेठ मधली राणी आहे जान्हवी. अं, बुधवार पेठ मध्ये लय कमाल केलेली तिनं, हाय की नाही जान्हवी? बरं खरं खरं सांग जान्हवी, किती जणांनी ठोकलं बरं त्या माईला आतापर्यंत? खरं खरं सांग, खरं खरं सांग, त्या माईला किती जणांनी ठोकलं? होय, फेक बापाची फेक पाहिजे सही. खरी गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला. छान लगा ए.